अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होणारा बोंबलाचा कालवण, घरचेच आपले मसाले वापरून, आगरी कोळी मसाला आणि हळद, ना वाटण वाटायची झंझट का नाही काय, एक सुकं खोबरं, हे आपल्या घरच्याच मसाल्यामध्ये तयार झालेलं आहे बोंबलाचं कालवण आणि इथे बोंबील फ्राय. हे तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम झटपट होणारी ही रेसिपी नक्की करून बघा आमच्या आगरी पद्धतीने. आणि रेसिपी आवडली तर नक्की या रेसिपीला लाईक करा आणि कशी झाली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबलांचं कालवण. इथे ओले बोंबील घेतलेले आहेत, मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील, एकदम छोटे छोटे आहेत असे. आज आपण या बोंबलांचा कालवण बनवणार आहोत. हे बोंबील पावसाळ्यामध्ये श्रावण महिना सुरू झाला का हे बोंबील असे छोटे छोटे मिळतात. यांचा रंग बघू शकता तुम्ही, एकदम गुलाबी रंग आहे असा. हे जेव्हा शिले असतात तेव्हा यांचा कलर असा कालपट होतो. हे एकदम ताजे आहेत. तर यात फक्त आपण लसूण, मिरची आणि घरगुती मसाले टाकून ह्या ओल्या बोंबलांचा कालवण बनवणार आहोत माझ्या आगरी पद्धतीमध्ये. जर तुम्ही माझ्या व्हिडिओवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. बोंबील इथे मी साफ करून घेतलेले आहेत, त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत. या बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते. इथे मसाल्यामध्ये घरचा आगरी कोळी मसाला घेतलेला आहे 2.5 चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथे आंबोशी घेतलेली आहे. आंबोशी नसेल तर तुम्ही याच्यामध्ये चिंच किंवा कोकमसुद्धा टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण कालवण बनवण्याची तयारी करूया. आता एका टोपामध्ये मी हे बोंबील काढून घेतलेले आहेत. अर्धे बोंबील मी फ्रायसाठी ठेवलेले आहेत, कालवणासाठी एवढे बोंबील घेतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण घरगुती आपला मसाला आणि मीठ आणि हळद घालून घेऊ. त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे, ठेचलेला लसूण घालते, आंबोशी घालून घेऊ, चिरलेली कोथिंबीर आणि याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. 2 चमच तेल घालून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. आता हे हाताने मिक्स करणार आहोत आपण. हे आमच्या आगरी पद्धतीमध्ये मी तुम्हाला करून दाखवत आहे.
मसाल्याचा रंग बघू शकता तुम्ही, खूप छान असा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. गॅस मी चालू केलेला नाही. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस चालू करू. आता गॅस चालू केलेला आहे. गॅसवर आता हे भांडं ठेवलेलं आहे आपण. तर छान अशी उकळी येऊन देऊ आपण. 15 ते 20 मिनटं चांगलं शिजवून घेऊ. बोंबील शिजायला जास्त काही टाईम लागत नाही. आणि बोंबील शिजताना चमच्याने हलवायचं नाही अजिबात, नाहीतर बोंबील पूर्णपणे विरघळून जातील कालवणामध्ये. असं शिजून द्यायचं. तुम्ही झाकण पण ठेवू शकता. आता कालवणाला चांगली अशी उकळी आलेली आहे. बोंबलांचा कालवण आता छान असं शिजलेलं आहे. उकळी पण छान आलेली आहे. अलगद आपण बघू शकता तुम्ही, बोंबील अजिबात मी हलवलं नाही, अख्खेच्या अख्खे बोंबील आहेत. या कालवणाला आपण वाटण बिटण काहीच टाकलं नाही. छान असा रस्सा झालेला आहे. गॅस मी आता बंद करते. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊ. याच्यामध्ये मीठ, कोथिंबीर सर्व टाकलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. छान असा कालवण आपला तयार झालेला आहे. गरमागरम भातासोबत तुम्ही खाऊ शकता. बोंबलांचा कालवण आपला तयार आहे. आता आपण बनवणार आहोत बोंबील फ्राय. त्यासाठी इथे मी बोंबील घेतलेले आहेत. हे बोंबील बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये एक गाबोलीसुद्धा आहे. आणि हे बोंबील मी सुक्या फडक्यामध्ये असे पूर्णपणे त्यांचं पाणी निथळून घेतलेलं आहे, पूर्ण कोरडे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये हळद, आगरी मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण लसूण घालून घेऊ, ठेचलेला लसूण. आता हे सर्व आपण कालून घेऊ बोंबील. यांना आपण चांगला मसाला लावून घेऊ आणि फ्राय करून घेऊ. सर्व बोंबलांना आता मसाला लावून झालेला आहे. आता तव्यामध्ये फ्राय करून घेऊ. सर्व बोंबलांना आता मी मसाला लावून घेतलेला आहे. आता हे आपण रवा आणि तांदळाचं पीठ याच्यामध्ये घोळून फ्राय करून घेऊ. इथे मी रवा, तांदळाचं पीठ आणि थोडासा मसाला घातलेला आहे. याच्यामध्ये आता आपण हे बोंबील घोळून घेऊ आणि तव्यामध्ये फ्राय करायला टाकू तेलामध्ये. आता एक एक तेलामध्ये सोडून घेऊ.
आता सर्व बोंबील मी तेलामध्ये सोडलेले आहेत. कमी गॅसवर चांगले असे कुरकुरीत भाजून घेऊ आता हे बोंबील. आता हे बोंबील आपण हलक्या हाताने पलटी करून घेऊ. बघू शकता बोंबील तुम्ही अजिबात तुटत नाही. आता या बाजून पण चांगले कुरकुरीत आपण बोंबीले भाजून घेऊ. आता बोंबील आपले खरपूस तळून तयार झालेले आहेत. याच्यावर मी कोथिंबीर घालते थोडी आणि गॅस बंद करते आता. आता गरमागरम बोंबील फ्राय आणि बोंबलाचं कालवण हे गरम गरम भातासोबत सर्व करते. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होणारा बोंबलाचा कालवण, घरचेच आपले मसाले वापरून, आगरी कोळी मसाला आणि हळद, ना वाटण वाटायची झंझट का नाही काही सुकं खोबरं, हे आपल्या घरच्याच मसाल्यामध्ये तयार झालेलं आहे बोंबलाचं कालवण आणि इथे बोंबील फ्राय. हे तुम्ही चपातीसोबत किंवा भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम झटपट होणारी ही रेसिपी नक्की करून बघा आमच्या आगरी पद्धतीने. आणि रेसिपी आवडली तर नक्की या रेसिपीला लाईक करा आणि कशी झाली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.